आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यात मोठ्या उलथापालथा.
आज आपल्यावरती जसं वायकरांच्या मागे लागलेले आहेत, आणखीन अनिल परबच्या मागे लागलेले आहेत, लागा किती मागे लागायचे लागा, पण जोपर्यंत हा शिवसैनिक जिवंत आहे तोपर्यंत तुम त्यांनी हातात घेतलेली मशाल ही धगधगती धगधगती आहे, तोपर्यंत तुमचे मनसुबे इकडे महाराष्ट्रात आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. नाही म्हणजे नाही. तुमचा सगळा भ्रष्ट आणि हुकुमशाहीचा कारभार हा छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र जाळून खाक केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला आहे.
दरम्यान कोण आहेत रवींद्र वायकर, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
जोगेश्वरी भागातून एकोणीसशे ब्याण्णवमध्ये रवींद्र वायकर पहिल्यांदा मुंबई महानगरपालिकेवर निवडून गेले. दोन हजार सहा ते दोन हजार दहा या काळात वायकर यांनी मुंबई महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणूनही काम पाहिलं होतं. त्यानंतर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असं सलग तीन वेळा जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून वायकर आमदार म्हणून निवडून आले. मविआमध्ये रवींद्र वायकर यांच्याकडे गृहनिर्माण आणि उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या राज्यमंत्रीपदाची धुरा होती. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये वायकर गृहनिर्माण विभागाचे राज्यमंत्री होते.
आचारसंहिता लागल्यानंतर इतर पक्षातले अनेक मोठे नेते भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये येतील असा दावा मंत्री गिरीश महाजन यांनी केला आहे. आचारसंहितेनंतर मोठे नेते आमच्याकडे येणार आहेत असा दावा मंत्री गिरीश महाजन यांनी केला आहे.
तीन दिवसामध्ये आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागण्याच्या आधी किंवा नंतर सुद्धा आपल्याला दिसेल की खूप अनेक लोक हे भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे गटामध्ये असतील किंवा अजितदादांच्या गटामध्ये असतील या ठिकाणी येतील. खूप मोठी नावं या संदर्भामध्ये आता लाईनीमध्ये आहेत. कोणी आलं तरी आपल्याला या संदर्भामध्ये आश्चर्य वाटायला नको.
त्यांचं अभिनंदन करेन वायकरांचं. त्याचं कारण असं आहे त्याला जरी ईडीची नोटीस दिली असती तर ते समोर गेले ईडीला, सगळी समर्पक उत्तरं दिली, ज्या ज्या अडचणी होत्या त्याच्यावर त्यांनी सगळं समाधानाक उत्तरं दिली आणि मग हा निर्णय घेतलाय.
मला नक्की माहीत नाही, पण त्यांच्यासमोर अनंत अडचणी तयार करण्यात आलेल्या आहेत. चारी बाजूनी त्यांना घेरलं गेलं आहे अशी माझी माहिती आहे. किंबहुना काही दिवसापूर्वी मला ते भेटले होते विधा विधानसभेत, त्यावेळी त्यांनी देखील कसे त्रास होतोय याची माहिती दिलेली होती.